नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकूया Aadhaar Card कसे डाउनलोड करायचे आहे. चला तर कॉम्प्युटर स्क्रीनवर सर्वात पहिले आपण गुगल क्रोम उघडणार, ते Aadhaar Card Download सर्च करणार, मग पहिल्या लिंकवर क्लिक करणार, नंतर खाली घेऊन डाउनलोड आधार कार्डवर क्लिक करणार, नंतर 14 डिजिट इनव्हॅलिड नंबर टाकणार, नंतर डेट टाकणार, नंतर टाईम टाकणार, नंतर खाली स्क्रॉल करून कॅप्चर टाकणार आणि सेंड OTPवर क्लिक करून OTP पाठवणार. नंतर आधार लिंक मोबाईल नंबरवर OTP जाणार, तो OTP इथं टाकून व्हेरीफाय अँड डाउनलोडवर क्लिक करणार. आपले आधार कार्ड इथे यशस्वीपणे डाउनलोड झालेले आहे. आता आपण फोटोशॉप ओपन करणार आहे. फाईलवर जाऊन ओपनवर क्लिक करून डाउनलोडमध्ये जाऊन पहिल्या PDFवर क्लिक करणार आहे. PDF open झाल्यावर पासवर्ड विचारेल, तर आपल्या नावाचे 4 अक्षर कॅपिटलमध्ये टाकून जन्मवर्ष टाकून PDF open करून घ्यायचे आहे. आता ओकेवर क्लिक करायचे आहे. इथे आपले Aadhaar Card Download झाले हे तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि मराठी अपडेटला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.